हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, काल होती भाऊबीज आणि शंभू पण आलाय आणि स्वीटी पण आली आहे. तर भाऊबीज मस्त अशी साजरी केली. भाऊबीजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला बघायला भेटन, कारण आहे ना सगळ्या बहिणी एकत्र आलेत. बघा, इकडं दीदी आहे, इकडं गुड्डी आहे, इथं दीदीचं बाळ आहे आणि इकडं रुद्र आहे, इथं स्वीटी, तुमचं दाजी.
ती बोला कशी हसती. कशी हसती?
लय भारी हसती. कुरकुरा आणलंय बघा, खाते. सगळेजण आलेत रानात आणि इकडं आहे भैया. तर भैया पण आलाय सकाळ सकाळ, कारण आहे ना सगळ्या जणी कालच आलते बरं का, पण काल आहे ना कुणीच म्हणजे भाऊबीज ही केली नाही, करदोडं कोणीच बांधलं नाही.
दोघं कसे बघतात किती भांडण लागायला लागले.
कारण आहे ना म्हणल्या उद्या सगळ्यांनी प्लॅन करून व्यवस्थित अशी भाऊबीज करायची, चौघी बहिणी सगळं भाऊ एकत्र करून, चुलतं मालतं आजी आजोबा सगळी एकत्र, अशी सगळ्यांनी एकत्र येऊन एका जागेवरती सगळ्यांना करदोडं बांधून घ्यायचं, असं ह्या बहिणींचा विचार झालं.
नाही सगळे खायचं त्याला. माझ्याकडे बघते. तेव्हा तिकडे आहे माझं. सर.
साक्षी गेली बघा, दुपारीच गेली, ती काय नाही आली रानात, तिच्या सासरी गेली ती दुपारीच. आणि ह्या दोघी जणी आणि ही थांबले. तर ह्या थांबणार आहे तर 2-4 दिवस, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही.
इकडे बघ.
मण्या बघा मध्ये मध्ये येतोय, मण्याचं फोटो काढते ही, हिचा मण्या आहे ना त्याच्यामुळे तिच्याच पशी येतोय या.
म्हणे इकडे.
आणि इकडे गोल्या बसलाय कुरकुऱ्याला राखण, तू कधी कुरकुरा देईन असं त्याला वाटतं या. <laughs> कुरकुर
टाक खाली टाक.
ते बघ तिकडे आहे, ते बघ, ते बघ.
त्याने नाही बघितलं. तर ह्या बघा दोन्ही पण थोरल्या दिराच्या मुली आहेत.
बघितलं बघितलं.
तर रानात आलोय आम्ही आता. प्रत्येक वेळेस येतात पण मी काही व्हिडिओ कधी घेतला नव्हता. आज म्हणलं व्हिडिओ घ्यावा म्हणलं सगळ्यांच्या सहमतीने, हाय का नाही ग?
हो.
हा <laughs> तर व्हिडिओ घेतला.
कसं वाटतंय?
ही बघा ह्या दोघी कोण आहे ती, तो ती वर ढकलती या.
अरे का ते वर.
<laughs> कोण आहे पिल्लू?
ते काय रील नाही का?
माऊ आहे का? माऊ कुठे आहे?
अरे का ते.
माऊ, माऊ कुठे आहे तुझी? माऊ कुठे आहे? नाही, काहीतरी कमी पडलं, काहीतरी कमी पडलं.
काय काय काय?
वरती जाय ना.
हा, तर सगळी बसलेत बघा निवांत, इकडं कुरकुरं खात बसले. तर बिस्किटचा पुडाही गावात आलोय आता, सकाळपासून आम्ही गावातच होतो.
हो हो हो.
मस्त अशी अयो माझ्याकडं नाही बिस्किट म्हटलं माझ्याकडेच आली, येत नाही मग मला सोडत नाही ही बर का.
बिस्किट घ्या.
बिस्किट कसं करते?
हा यो माझं पिल्लू. मग कस काय ताई, बरं आहे ना?
बरं आहे की.
एकदम मजेत. रील्स लयच भारी भारी बनवतात ग सासू सुना.
मग काय.
हा
नाही, फटाकड्याच्या वाटण्या लय भारी करते.
हा, फटाकड्याच्या वाटण्या तू बघितल्या भैया? कस काय? ये तेरा ये मेरा, ये एक तेरा ये एक मेरा, ये दो तेरे ये दो मेरे.
हम्म.
<laughs> किती किती घेऊन?
लय लय घेऊन.
<laughs> लय लय घेऊन. तुम्ही बघितल्यात का यांच्या वाटण्या?
चप्पल नाही.
हा, रील्स बघितल्यात का नाही ह्यांच्या?
इन्स्टा नाहीये माझ्यात.
नाही होय?
त्याच्याकडे मोबाईल नाही.
होय, लका लका असं असतं ताय, तुझ्या बहिणीच बघत नाहीत.
हा, कसं काय ग?
तीच दाखवत नाही आम्हाला.
होय, <laughs> बघ ती कशी बघते तुझ्याकडं.
मग
ती काहीतरी म्हणतोय तुला.
कोणाचा आहे फोन?
हा.
माझा चार्जिंग लाव.
मोबाईल काय करू?
मग भैया तुझं काय?
ये इथं बस, इथं बस, इथं बस, ये.
भैया, पांडू, पूजा ही सगळी इथंच होती बघा.
इथं बस, चल. इथं बस, चल.
आणि गेलेली तो कसा जांभळी देतोय.
फोटो काढू आपण, इथं बस.
गेलेली दोनच दिवस झालती. भैया लगेच आज आलाय.
हिनच लावलं नाही ना.
कालच निघाला होता यायला, पण काल काय कामानिमित्त थांबला, मामाने थांबून घेतलं.
नको.
मग आज आलाय बघा. तर मस्त असं सगळ्यांनी करदुडं बांधलं चारी बहिणींनी.
रुद्राने डोक्यावर बांधली.
इथं बस.
आणि चारी बहिणी तिघ भाऊ आहे का नाही?
हस हस हस.
चार बहिणी तिघ भाऊ. तर मस्त असं यांचा चाललाय फोटो काढायचा मायलेकीचा.
हस हस.
इकडे ह्या बसले तर मस्त असं वातावरण झालंय बघा थंडगार. कारण आहे ना काल रात्री ना इतका पाऊस झाला ना आमच्या इकडं सगळं चिखल चिखल झालाय बघा.
म्हणजे
रस्त्याने पण जाता येता येत नाही. आम्ही चलत आलो डांबरीपासनं. तर तुमच्या इकडे पण पाऊस झालाय का नाही नक्की सांगा. आणि आमची भाऊबीज आहे ना ह्या वर्षी स्पेशल अशी झाली मस्त अशी. कुणी प्लॅनिंग केली ग?
आम्हीच
तुम्ही
सगळ्यांनी.
सगळ्यांनी.
सगळ्यांनी मिळून?
मग काय, माझ्या माझ्या काय करते काय बाई, काय म्हणले काय माहित होती.
होय, सगळ्यांना एकत्र घेऊन.
अशी अशी काय ते म्हणले ते.
<laughs> होय, सगळ्यांनी मिळून प्लॅनिंग केली ती.
हा,
रात्री कुणी सुद्धा एक करदुडा बांधला नाही. कालच आल्या सगळ्या, कुणी बांधला नाही. मग आज अशी प्लॅनिंग केली.
बाह्या पण नव्हतं ना, त्यामुळे म्हणलं
हा, उद्याच बांधू.
ए मला आली
हा हा.
उद्याच बांधू. मग काय तर अर्ध इकडं ते परत इकडे, त्यामुळे आजच बांधले. हाय का नाही पिल्या?
ताईला ना परवा दिवशीच आणायचं होतं, पण बुधवार होता ना.
हाय का नाही? हाय का नाही?
मग ही बघा ही म्हातारी आहे आमची इथं, हिने सांगितलं बुधवारचं लावायचं नसतं म्हणून. होय, तिच्या सासूला फोन करून सांगितलं बुधवारचं लावता काय, बुधवारचं लावू नका म्हणून.
उयो, का ग? तो बघ पैसे काढाय बघ. तो माझा मोबाईल घातला हो की दिला माझ्या हातात
<laughs> काय आहे तिथं?
पैसे. पिले बी असंच करतो.
तुझं काय काय?
लय चावायला लागलं या.
आ, काय
अहो मला पण लय चावलं.
काय पण
हो का आता घेतली.
हे काय पिशवी असली.
आ? माझा मोबाईल.
पिसूला ना इकडून तिकडून आला असन.
हाताला काय बांधले काय तिथं?
हा, ते तेल भाजलंय.
तेल
तुझं काय र?
हा, थांब तुला दावते.
मस्त असं सगळ्यांनी एकत्र स्पेशल ह्यावेळेस भाऊबीज झाली, कधी नाही झाली अशी झाली ह्यावेळेस भाऊबीज.
हा,
स्वीटीने व्हिडिओ घेतलाय, मी व्हिडिओ घेतलाय, त्याच्यामुळे तुम्हाला दोघींच्या पण चॅनलला बघायला भेटणार आहे आमची भाऊबीज कशी झाली सगळ्यांची एकत्र मिळून अशी, आहे का नाही? पूर्ण फॅमिलीची, पूर्ण फॅमिलीची म्हणजे पूर्ण कुटुंबाचीच.
चुचू चुनी लावायची लावायची.
सगळे
हा, अलग अलग नाही, दाजींचं मोठं भाऊ, बारकं भाऊ आणि आई वडील आणि त्यांची लेकरं बाळ नांदायला गेलेल्या नाती, आमच्या मुली आणि पोरं,
सगळे.
सगळेच होते.
आहे का नाही? भैया मग तुझं काय, तुला कसं काय वाटलं?
भारी.
भारी वाटलं ना? हा,
काय काय.
कडू शेंदाड व्हिडिओ बनवत नाही.
हा? व्हिडिओ बनवत नाही बघा चॅनलला. किती दिवस झाला आज त्याच्या व्हिडिओ नाही. शॉर्ट व्हिडिओ भरपूर बनवतो, सगळ्या ॲड घेतो, बनवतो जिथल्या तिथं सगळ्या व्यवस्थित, पण यूट्यूबला टाकत नाही, फक्त इंस्टाग्रामला. इंस्टाची ID काय आहे तुझी सांग? Suraj official.
Official Official Suraj Shinde.
आ आ आ.
हां, सूरज शिंदे ऑफिशियल. तर त्या IDला टाकतो बरं का, पण फेसबुकला यूट्यूबला टाक म्हणते.
मला आ आ. दे ना, दे ना, दे ना, दे ना मला, दे ना.
लय भारी भारी बनवतोय असा.
हो, खाली पडलं, खाली पडलं.
तुम्ही त्या चॅनलला जाऊन नक्की बघा इंस्टाला, लय भारी भारी बनवतो.
मला दे ना, चार ना, चार ना, मला चार ना. आ आ, चार ना.
काय काय चाललंय ग तुमचं?
आ.
स्वीटीचं spelling SW
दुर्गे.
Double E.
Double W double E ना.
हा, SWEETY.
चालते का तुला?
चार.
चारती मायलिकीची माया चालली हा.
आ. इकडे बघ की आग माझ्याकडं.
<laughs> मायलिकीची, हा मायलिकीची माया चालली इकडं.
ती फोन मध्ये बघून चालू तिचं.
ए चाव नको म्हणा मला.
तुझे पप्पा बघणार आहेत की व्हिडिओ?
चार के, चार के, चार के.
होय पिल्या, तुझे पप्पा म्हणतात मावला खाऊ चारत होती तू.
बाय. हो, चालत होती. हो हो हो, किती आहे?
हा <laughs> संपलं तो ती हातात वतून घेते या पडलं खाली.
हो हो हो.
तुझ्या हातात येईना.
हा, चारा.
बाया तर खा.
हा.
अगं सोड.
भयाकडे बघती या, मामा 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 म्हणायला एक आलंय आता.
पुढच्या वर्षी दुसरी येते.
हम्म.
पुढच्या वर्षी दुसरं येईन, तिसऱ्या वर्षी तिसरं येईन, चौथ्या वर्षी चौथं येईन.
आंबट. बाव.
होय, सगळी शेजारी येते ना मामा मामा म्हणायला.
संपलं, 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 संपलं.
संपलं, झालं झालं. पाण्याला मागाशी लय भारी तोंड नेन केलं नको म्हणून तिने.
अरे आता टेढे मेढे द्या.
तुझं काय मग?
काय?
निवांत.
दी.
आता दिवाळी खायची. गावात ना आम्ही बिर्याणी खाऊन आलोय सगळेजण एकत्र.
मला कसलं हे करते?
बिर्याणी खाऊन हे करून आलोय. आता दिवाळी खायची रानात.
मला सारखं हे करते.
आणि पिलू
आंबट आहे चांगलं नाही काही.
तिखट कशाला दिलं तिला?
कुरकुर खातो.
तिकडं खाते जाऊ, मला चारते.
खावा.
आ.
हा हा, तुला चारते, तुला चारते.
चारते ना ती. माऊला चार, माऊला, माऊला चार ना, तू खा ना.
ए खा, तू खा ना. ती मोबाईल कडे बघून तुला चारती या.
चार ग.
हा चार बाबू, मामाला चार, मामाला चारा.
चार. माऊला चार.
मामा कुठे?
तिला कुणा
मामा कुठे?
चार की, चार की, चार की, कोणाला तरी चार.
मम्मी कुणालाच नको, आपलं खातोच. हा मम्मीकडे मग ए खाकी.
ए दिदे, खा की.
हा हा, चारा मम्मीला चारा.
लेकरू उठलं की अगोदर चारायला. चार मम्मीला.
खा म्हणाव, खा म्हणाव मम्मीला.
बरं जाऊ दे मला चार. दोघाला बी नको चार.
खा. नाही, मम्मीला चारायचंय हो. हा अरे वा वा वा, एकच नंबर. जसं काही फोटो काढायला पोच देते असं बघून हसली बर का ती भारी.
हा, ये ये. कशी तर, कशी तर, कशी
सकाळी बघितलं तिने
<laughs> हा.
कशी तर हो उठल्यावर का तिथे चारायसाठी.
बशा. हं.
धर धर.
आता मावला चारा. माव कुठे? अय कुठे?
हाय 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 हाय, इथं हाय हा.
मावला चारा आता.
मुक बोलतोय की.
मग का बोलते?
मग
मग काय?
शिकायला लागली या. चार की मला.
शिकायला लागली म्हणा आजोबा आताशी मी बोलायला.
मला चार की. मला.
आजोबा नाही, बाबा म्हणायला
आता बिस्किट.
पिल्या.
लावायचं सगळ्यांना.
होय बाबा.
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 बाबा
तो बघ चाल.
कुठला बाबा आहे काय माहिती?
म्हातारा बाबाच केला बा.
बुवा.
मग मग आता काय बाबाच आहेत
म्हातारा बाबाच केला मला मी.
मला.
की अ?
आजोबा नाही छान वाटत.
मला आ.
बाबा.
उलट आजोबा म्हातारं वाटते, बाबा नाही म्हातारं.
बाबा नाही वाटत.
हा, आपलं सरळ अण्णा म्हणायचं.
मी तर मला ह्यांना बाबा नाहीच म्हणायला लावणार आणि आईला ती आजी.
अण्णा म्हणते सगळे अण्णा.
आजा बाबा म्हण की मग.
ऐ,
राजा बाबा.
तू म्हणायचा, तुला आजोबा म्हणता येत नव्हतं ना, तू म्हणायचा आजा बाबा.
मावला.
त्या दुर्गाच्या कशा नाही.
अय मम्मीलाच वय ग पिलू.
मम्मी वाळली त्याची जरा.
अरे आम्ही काय केलंय पिल्याव?
मम्मीलाच वय ग. काय पिल्या?
ऐ, नको फाडू.
सगळ्या तिने ओपन केला.
सगळं काढून ते आता.
गोल्या, तुझं काय?
आम्हाला.
तुला एक टोन ऐकवायची का मांजराची? कसा पळून जातोय बघ.
आ.
हाय का नाही? आता ऊन पडलंय मस्त असं. माझे कपडे धुवायची राहिले तर आम्ही सकाळ सकाळ गावात गेलतो भाऊबीज बनवण्यासाठी आणि जेवण खावणं
आ. पिल्याव.
हे पिल्लू, सोनपापड्या मला नाही चालणार.
करून गप्पा छप्पा मारून आता रानात आलोय. आता 4 वाजले तर हाय का नाही पिल्या?
हम्म.
पण बसलोय आता सगळी निवांत, त्याच्यामुळे निवांत. या ऊन पडलंय बघा मस्त असं.
आता गावात जाऊन आणखी मासे खायचे. बिर्याणी दुपारी खाल्ली.
हा हा, मासं खायचेत आता.
माझी मासली.
मग मुक्कामाला मला इथंच थांबावं वाटतंय आज. इथंच थांबावं मुक्कामाला रानात. रानात करू
अरे
आता कुठं
मास.
देवा.
मासे आणते?
इथं करू की.
तसं करणं ओरडून.
ते आणून बघू आता काय होतं.
हा. काका आणते की जाऊन.
आम्हाला जायचं नाही, हिचं दुखतंय.
हिला सर्दी झाली बघा, कप झाला या.
अयो.
सर्दी झाली त्याच्यामुळे गप गप आहे तिला.
बाबू काय केलं तू?
हो, सगळी बिस्किट त्याने खाली ओतली.
बोर नाही घालायचं आता पिल्लू.
चला असू द्या, काय नाही. आता यांचं इकडं असंच चालणार आहे गप्पा छप्पा आणि थोडा वेळ बसून मग गावात जायचं या. बघू काय प्लॅन होईन ते तुम्हाला सांगणंच. गावात जायचं का इथं थांबायचं ते. ह्या व्हिडिओला इथं चेंज करते. म्हणलं आले सगळी. स्वीटी आल्यापासून काय मी व्हिडिओ घेतला नव्हता, घ्यावा म्हणलं आणि तुम्हाला सांगा. स्वीटी पण आले आणि सगळीच आले त्याच्यामुळं. तर चला तायशा, मग तुझं काय दोन शब्द?
माझं काहीच नाही.
काहीच नाही का ग? काहीच नाही?
आता एवढ्या वाजल्यात.
4.
अयो, 4:30 वाजलेत ताय.
हम्म.
म्हणलं 4च वाजलेत.
4:30 वाजल्या.
तिचं काय नाही, ते आता घरात जाऊन दिवाळी खायला आणणार आहे बाहेर सगळ्यांना.
नाही, पप्पा आणणार आहेत. आणा पप्पा.
पप्पा
ए, तू जाऊन आण की करत ना.
हे म्हणते ही आण, ती म्हणते ती आण.
नाही नाही नाही, तुम्ही आणा.
आण आण आणताय आण
आणा आणा आणा, उठा.
मी आणू का?
तू मोठ्या मोठ्या टाकलीत आण.
नको.
का
आय तिखट आहे, तिखट आहे, तिखट आहे.
खात नाही तिखट? खाते.
खा मग, खा.
पण ते चांगलं नाही ना.
चला बाय बाय करा तायशा.
तू आता चार्जर खाय नाही.
चांगलं नाही, खोकला येतो.
Bye bye.
खोकला येतो तिला त्यामुळे. नको बाबू, तू नको.